आदाब, जय हिंद. मैं वाजिद खान और आप देख रहे हैं Lekhani Shashtra news. Lekhani Shashtra news में आपका स्वागत है.
जळगाव जामोद तालुक्यात आलेल्या वादळामुळे आसलगाव, खांडवी, सुलत, पडची, सुपो, मानेगाव, जाडेगाव, कुरणगाड आणि गोडेगाव या गावासह इतर काही गावातील अनेक नागरिकांच्या घरावरील टीनपत्रे उडून मोठे नुकसान झाले होते. याबाबत माननीय आमदार संजयजी कुटे यांनी प्रशासनातील जिल्हाधिकारी, अधीक्षक अभियंता वीज कंपनी, उपविभागीय अधिकारी जळगाव जामोद, कार्यकारी अभियंता राष्ट्रीय महामार्ग, उपविभागीय अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग यांच्याशी संपर्क करून योग्य त्या सूचना दिल्या. नागरिकांच्या पतझड झालेल्या घराबाबत नुकसानग्रस्त गावामध्ये सर्वे सुरू झाले असून त्यांचे पूर्ण पंचनामे होतील. वीज पडून सुद्धा अनेक ठिकाणी मोठे नुकसान झालेले आहे. शेती शिवारामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून शेतीतील झोपड्या व विद्युत पोलची मोठ्या प्रमाणावर पडझड झालेली आहे. यावर विद्युत कंपनीने जोरावर काम सुरू केले असून रात्री या परिसरातील रस्त्यावर शेकडो झाडांची पडझड झाली होती. ते सर्व झाडे बाजूला करून रस्ते मोकळे करण्यात आलेले आहे. सर्व नुकसानग्रस्त गावामध्ये भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ता यांनी भेटी दिल्या व नागरिकांच्या अडचणी समजून घेतल्या. तसेच प्रशासनाला सुद्धा अलर्ट मोडवर सोडून नागरिकांना योग्य ती मदत करण्यास भारतीय जनता पार्टी तत्पर असल्याची माहिती माननीय आमदार संजयजी कुटे यांनी दिली.